त्यांच्या स्मरणात मुस्ताबाई आलेत का? आलेत. कुस्ती लावून घ्या एका बाजूला, चला.
अक्षय चव्हाण, शिवरामदादा तालीम, हात वरती कर. शाबास. लाल चड्डीतला उंचपुरा.
पंच कोण आहे इकडं? श्रीहरी सर.
अनिल गजरे, इंदापूरचा पैलवान. कैलासवासी इस्माईल काजी यांच्या स्मरणार्थ मुसाबाई काजी व परिवाराच्या वतीनं कुस्ती लागते. अक्षय चव्हाण आणि अनिल कचरे. वारे वा.
पैगंबरवासी इस्मालबाई काजी यांच्या स्मरणार्थ मुसाबाई काजी आणि मित्र परिवाराच्या वतीनं ती कुस्ती 32,000 रुपये इनामावरती आहे.
दीपकजी, एक मिनिट हांगेजी, एक मिनिट, एक मिनिट.
हा, बोला,
हे काजी परिवार आहे. गावच्या सुखा दुःखामध्ये काजी परिवारचा मोठा वाटा असतो. ह्या गावची यात्रा मुकादम बाबाची सुरू होती. काजी परिवार मोठ्या प्रमाणात मिरवणूक त्या ठिकाणी काढीत असतो आणि उरूस मुकादमपासून सुरू होतो, तर 3 दिवस हा उरूस चालतो. काजी परिवाराचं ह्या ठिकाणी मोठं योगदान आहे आणि ह्या गावाची परंपरा आहे, हिंदू मुस्लिम एक, ही परंपरा कायम टिकून धरून पूर्वीच्या पिढ्यापासून पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा ही युवक सर्व या ठिकाणी चालवतात. धन्यवाद. बोला अंगेश्वर आपण आता.
टाळ्या पाहिजे होत्या काजी परिवारासाठी जोरदार. नाही तर समाज वेगळ्या मार्गावरती आहे, पण कोंढवा एका वेगळ्या मार्गावरती आहे. एक परंपरा जपली जाते, जोपासली जाते. शबास.
वा.
खट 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 वाढलेलं लाकूड मोडलं का आवाज आला का नाही? आणि दोन्ही पोरं गणेश भाऊ, चालू वर्षी दोन्ही पोरं महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदकाची मानकरी आहे.
हो, जोडणाऱ्याचं कौतुक आहे. काय कुस्त्या जोडल्या.
हे मैदान जोडणे.
हो, बच गया लेकिन पकडा गया.